कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
म्हसळा तालुक्यात अल्पवयीन आदिवासी मुलीचा विवाह,नवरदेव अटकेत, ग्रामसेवक सहित महिला आणि बालविकास प्रकल्पाधिकारी यांच्या कर्तव्यात कसूर. म्हसळा तालुक्यातील आदिवासी वाडी कोळे येथे अल्पवयीन मुलीचा विवाह केल्याची घटना घडली आहे. याबाबत तळवडे उपकेंद्राच्या आरोग्य सेविका मनीषा लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हसळा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर चाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता वीस तेवीसचे कलम चौसष्ट दोन ए एच एम पासष्ट प्रमाणे सह बालकांचे लैंगिक अपराधाप्रमाणे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ, बारा प्रमाणे गुन्हा नोंदविला असून वीस वर्षाचे नवरदेव आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अल्पवयीन मुलगी ही केवळ चौदा वर्ष सहा महिन्याची असून ते गर्भवती आहे. आशा सेविकांच्या रुटीन चेकअपमुळे पीडित मुलीने तिच्या अडचणी सांगितल्याने हा प्रकार आरोग्य विभागाच्या लक्षात आला आणि संबंधित मुलांनी सोमवार दिनांक दोन जून रोजी एकमेकांच्या गळ्यात वरमाला आणि मुलांनी पीडित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचे सूत्रांनी सांगितले. आशा सेविकेच्या माध्यमातून सदर पीडित मुलीची तपासणी आणि पीडित बाधित असल्याची खात्री करण्यात आल्यानंतर ग्रामसेवक व आरोग्य विभागाने कर्तव्याचे पालन सुरू केले. बालविकास प्रकल्प अधिकारी म्हसळा यांनी अल्पवयात विवाह केल्याने काय परिणाम होतात याबद्दलची माहिती मुलीच्या नातलगांना देणे कर्तव्य भावनेतून आवश्यक होते. परंतु प्रभारी प्रकल्प अधिकारी यांनी कर्तव्यात कसूर केल्याने अल्पवयीन मुलीचे प्रथम शारीरिक संबंध, नंतर विवाह आणि आता कुपोषणापर्यंतच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी म्हसळा हे पद गेले तीन वर्ष आठ महिने रिक्त असून पर्यवेक्षकाला या पदाचा कार्यभार दिल्याने यांचा हा चर्चेचा विषय झाला आहे. ऐन अधिवेशन सुरू असताना तोंडावर ही घटना घडल्याने चर्चेला उधाण आले आहे. बालकांच्या हितासाठी लैंगिक छळापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी पोक्सो कायदा करण्यात आला असताना महिला व बालविकास विभागाने केलेल्या दुर्लक्षाचा विषय चर्चेत असून संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत.